नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज चाललोय लग्न पत्रिका वाटायला. तर मित्रांनो, आज 20 तारखेला लग्न आहे आत्याच्या मुलीचं. तर त्या लग्नासाठी आत्याचा मुलगा आणि मी चाललोय लग्नपत्रिका वाटायला. संगमनेर, शिरसगाव दुपा आणि इकडं वीरगावला आलो होतो द्यायला. आता वीरगावमध्ये आहे आम्ही. आणि हा इकडं हा आत्याचा मुलगा आहे, चाललोय आता लग्नपत्रिका वाटायला. त्यांना मग हेल्मेट घातला, मी काय हेल्मेट घातला नाही, कारण हेल्मेट नव्हता त्याच्यामुळं. चला मित्रांनो. मित्रांनो, आता आलोय वाशेरेच्या घाटामध्ये, जे की अकोल्यापासून 4 किलोमीटर पुढे आल्यावर सुगाव फाटा लागतो. त्याचं फाट्यावर राईट मारून आता आम्ही आलोय वाशेरे घाटात. आणि वाशेरे घाटातून आता आम्ही जाणार आहे पुढं याला शिरसगाव दुप्याला जाणार आहे. पुढं लग्नपत्रिका वाटीत वाटीत चाललोय असं पुढं पुढं नाही का. तर आता या वाशेऱ्याचा घाट संपतच आला आहे आणि आता एक 5 ते 10 मिनिटात आम्ही शिरसगाव धुप्यामध्ये पोहोचणार आहे. तर इकडं घाटामध्ये रस्ता खराब होता, आता लागला चांगला रस्ता. बघा मित्रांनो, आता शिरसगाव दुप्याच्या या डोंगराच्या पोटापोटानं झालोय आणि वरती समोर एक टावर दिसतोय. त्या टावर जवळ शिरसगाव दुपा हे गाव आहे, तर तिथं आम्ही चाललोय. असं एकदम खतरनाक घाट आहे आणि त्या घाटाला वर चाललोय, एकदम खतरनाक आहे. हे बघा, आणि रस्ता एकदम खराब रस्ता आहे. गाडी अशी धडधड धडधड धड करीत चालत आहे, मध्ये मध्ये चांगला, तर मध्ये मध्ये एकदम डोंगरावरच आहे शिरसगाव दुपा हे गाव, जे अकोला तालुक्यामध्येच आहे. हे बघा, एकदम असं मस्त असं वर डोंगरावर आहे. पण इकडे काय एवढे काय झाड नाही आहे, ती आहेत पण मग असे पातळ पातळ आहेत. म्हणजे आपल्या भागात जसे झाड आहेत तसे या भागात नाही झाड आहे. एकदम रान माळ आहे डोंगरावर. आणि आपल्या कसं एकदम पाणी मस्त आहे, एकदम भरपूर आहे. तर ह्या आपण आता पोचल शिरसगाव धुप्यामध्ये. तर ह्या बघा मित्रांनो, आता आपण शिरसगाव धुप्यामध्ये पोचलोय. पण हे फक्त शिरसगाव आहे आणि धुपा गाव पुढे आहे. असे दोन्ही गाव मिळून शिरसगाव हे म्हटलं जात आहे. कारण कधी कधी बघा आपण कसं म्हणतो, आता हे शिरसगाव दुपा, पण या गावाला दोन्ही गावांचं नाव मिळून शिरसगाव दुपा म्हणतात.
आता आपण शिरसगावातून परत पुढं आता वस्तीवर चाललोय, कारण ते शिरसगावापासून पुढं लांब राहते, त्याच्यामुळे मग आता गाव सोडून आपण पुढं आलोय आता. हे बघा, या कच्च्या रस्त्याने आणि समोर जे घरं दिसतात ना, तर त्या घरांजवळ आपल्याला जायचंय. तर एकदम कच्चा रस्ता आहे आणि या कच्च्या रस्त्यानंच आता आलोय. आणि आता काही आपण तिथे जाऊन पत्रिका देऊन लगेच रिटर्न होणार आहे, कारण पुढे बऱ्याच पत्रिका वाटायच्या ते.
आता मी उतरले गाडीवरून, चाललोय आता त्या घराकडं जिथं पत्रिका द्यायची तिथं. तर आता येऊन बसलोय, पण आता ऊन झाल्यामुळं आता ते पाणी आता मस्त असा थंडगार माझा पिऊ आणि मग आपण आपल्या कामासाठी पुढं निघूया. असा मस्त असा थंडगार माझा आहे. पत्रिका दिली आता आपण त्यांना.
तर बघा मित्रांनो, इतकं असं ऊन झालंय आणि इकडं कुठंच असे झाडच दिसत नाही. एकदम असं एकदम माळ रान आहे इकडं. या शिरसगाव धुपेच्या पुढं आलोय आपण. बघा तुम्ही, सगळीकडून नुसतं माळ रानच माळ रान आहे. आणि आता आम्ही निघालोय संगमनेरच्या दिशेनं, जे आपल्याला चन्नापुरी घाटाच्या वर तिथं एक मित्र आहे, तर त्यांना पण आता भेटायला जायचं. इथून एक 10 किलोमीटर आहे, तर त्याच्यामुळे म्हणलं आता त्यांना पण भेटून येऊ, परत कशी भेट होत नाही. मग आता आलोय तर 10 किलोमीटर लांब आहे, जाऊ म्हणला भेटून येऊ त्यांना. तर बघा मित्रांनो, सगळीकडे जिकडं बघा तिकडं नुसतं असं सपाट माळ रान आणि एकदम ऊन असं एकदम भयानक असा ऊन झालाय. हे बघा. तेव्हा मित्रांनो, हा धुपा गाव आहे आणि शिरसगाव पाठीमागे राहिला. आता आपण धुपा गावाच्या बाहेरून आणि आता थेट संगमनेरच्या दिशेने चाललोय, जे चंदनापुरी घाटाकडं आपण निघणार आहे. या धुप्यामधून डायरेक्ट चंदनापुरी घाटातच निघणार आहे आपण, MHच्या कॉलेज जवळ. बघा मित्रांनो, आता आपण धुपा सोडूनही बराच पुढं आलोय, 1-1.5 किलोमीटर. ते तिकडं धुपा गाव आता शिरसगाव ते त्याच्याही लांब तिकडं होता. तर आता जे महाराष्ट्रामध्ये ज्या झाडाचं नाव असं अतिशय गाजलेलं आहे, तर असं ते वडाचं झाड, ते बघा मित्रांनो, ते समोर दिसतंय तो वडाचा झाड आहे पेमगिरी या गावामध्ये. तर मित्रांनो, ते वडाचं झाड असं म्हणतात की 2 एकरमध्ये पसरलेलं आहे वडाचं झाड. तर तेच आता वडाचं झाड मी वरून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण मी लय लांब आहे मित्रांनो. तेव्हा ते जे समोर दिसतंय दाट झाडी ना, तर ते वडाचं झाड ते 2 एकरमध्ये पसरलेलं आहे. हे बघा, मी जरा झूम करतोय.
बघा मित्रांनो, हे बघा, ते तिथं ते झाड आहे, तर ते 2 एकरमध्ये पसरलेलं आहे. तर आता आपल्या कॅमेऱ्यामध्ये नाही एवढं दिसत, पण तुम्ही थोडक्यात बघू शकता का जिथं जी दाट झाडी आहे ना, त्या झाडीमध्ये वडाचं झाड, ते पेमगिरी गावामध्ये आहे. तरी अतिशय सुंदर.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा. धन्यवाद मित्रांनो.